मी आज माझ्या कौटुंबिक सहलीसाठी कन्याकुमारीला आलेलो आहे. Kanyakumari, त्रिवेंद्रम आणि तो असा कॉस्टल एरिया, केरळ आणि तामिळनाडूचा कॉस्टल एरिया ची ही स्पिरिच्युअल ट्रिप आम्ही आयोजित केली. चार पाच दिवस आम्ही इथंच असणार आहोत. तर आज मला माझ्या बारामती साहित्य कट्टाच्या कोर कमिटीकडनं Kanyakumari ह्या स्थानाबद्दलचं पौराणिक महत्त्व हिंदू संस्कृतीमध्ये काय आहे हे डिस्कशनमध्ये आमच्या हे पुढं आला हा मुद्दा. तर माझ्याबरोबर डॉक्टर वृषाली आहे, तिचा ह्या स्पिरिच्युअल गोष्टींबद्दल खूप अभ्यास आहे. तर आपण तिलाच विचारू की वृषाली, तू ह्या गोष्टींचं महत्त्व विशद कर, म्हणजे माझ्या मित्रांनाही समजेल आणि आम्हालाही त्या गोष्टी समजतील.
ॲक्च्युली कन्याकुमारीचं जे एज आपण म्हणू शकतो की कुठपासून मागे आपण अ, जाऊ शकतो, तर हे साधारणतः खूप प्राचीन आहे, की ज्या वेळेला बाणासूर नावाचा एक महाप्रचंड शक्तिशाली शिवभक्त होता आणि तो शिवभक्त
बाणासूर असुर असून शिवभक्त होता.
असुर शिवभक्त होता आणि त्याने शंकराची खूप तपश्चर्या करून एक अ, हे अ, वरदान घेतलं होतं त्यांच्याकडनं की मला सहस्त्र बाहू असतील आणि प्रत्येक बाहूमध्ये सहस्त्र हत्तींचं बळ असेल, असं तो म्हणजे स्वतःला एक
वरदान जवळ जवळ अमरत्व मिळण्यासाठीच त्यांनी तो वर मागितला होता.
हां, की एवढा कुणाला म्हणजे सगळ्यांच्या रीचच्या बाहेर आहे ना, की प्रत्येक याच्यामध्ये एका सहस्त्र एका बाहूमध्ये सहस्त्र बाहू आणि प्रत्येक बाहूमध्ये सहस्त्र हत्तींचं बळ.
सहस्र बाहूंचं बळ
त्यामुळे तो असा एक
माजला,
माजला माजला म्हणण्यापेक्षा की प्रचंड शक्तिशाली झाला की आता त्याच्या पलीकडे कोण शक्ती असणार, की गज म्हणजे आपण खूप मोठा शक्तिशाली मानतो, तर तेवढे सहस्त्र गज एका हातामध्ये आणि असे सहस्त्र हात, असा खूप मोठा गुणाकार होत होतो.
म्हणजे खूप ताकद, खूप शक्ती त्याला प्राप्त झाल्या होत्या आणि हे त्यांनी आध्यात्मिक शक्ती किंवा वरदान मिळून ते शक्ती प्राप्त झाले होते.
खूप शक्ती. हां, बरोबर. पण अजूनही तो शिवभक्त होता. पण मध्ये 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 जे इन्सिक्युरिटीज येत राहतात की with power humility should retain, पण त्याच्या बाबतीत तसं झालं नाही. तो अहंकारी पण बनला आणि एक इन्सिक्युरिटी त्याला तरीही राहिली की नाही, अजून काहीतरी राहू शकतं याच्यामध्ये, अजून कोणीतरी मला मारू शकतं, तर किंवा शंकरच स्वतः मारू शकतात मला, की समजा जर का माझा अजून अत्याचार राहिला तर सगळ्यात प्रचंड शक्तिशाली कोण, त्रिदेव, मग त्याच्यातले शंकर माझं नक्की हनन करणार.
ओके,
त्याच्यामुळे तो तसाच हे राहिला की हे, हे यांच्यापासून किंवा देवांपासून मला भय आहे, किंवा देवांना मी काय केलं तर त्रिदेव त्यांना वाच मारायला येणारच, त्याच्यामुळे मी इतके शक्ती असूनही मी असुरक्षित आहे, अशी त्याला भावना झाली होती. त्याच्यामुळे मग त्याने अजून ब्रह्माजींची प्रार्थना केली, खूप तपश्चर्या केली.
म्हणजे शिव शिव शिवकडनं घेतलेला आशीर्वाद वेगळा आणि आता ब्रह्माजींचा तपश्चर्या सुरू करून त्यांचा आशीर्वाद तो घेण्यासाठी प्रयत्न करतो.
बरोबर. बरोबर. हे जे असुर होते तर ते प्रचंड म्हणजे खूप आध्यात्मिक होते ॲक्च्युली.
आणि त्या त्यांना वरदान खूप तपश्चर्या करून वरदान घ्यायचे असा जो एक पर्सिवरन्स होता त्यांच्यामध्ये तो पण प्रचंड होता. त्याच्यामुळे त्यांनी ब्रह्माजींचं कडनं परत आशीर्वाद मागितला की मला तुम्ही अमरत्व द्या. ब्रह्माजी परत म्हणाले त्याला की मी काय तुला अमरत्व देऊ शकत नाही, मग तू दुसरं काहीतरी माग. मग त्याने अशा खूप युक्ती हे केल्या की नाही मला क्लॉजेस की मला देव नाही मारू शकत, यक्ष नाही मारू शकत, गंधर्व नाही मारू शकत, खुद्द मला त्रिदेवही नाही मारू शकत, असं मला वरदान द्या की कोणी नाही मारणार.
क्लॉजेस टाकले. बर,
मग ब्रह्माजी म्हणाले की अरे मग मानवाचं काय, मानव तुला मारू शकतो ना. म्हणजे माणूस देवांपेक्षा तर काय पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे देव माणूस मारणार नाही, तरी पण कोणी देवाने घेतलं रूप तर माणूस मला मारू शकेल, त्याच्यामुळे पुरुष हां पुरुष मारू शकेल किंवा मग एक विवाहिता स्त्री जिने जास्त तपश्चर्या केली वगैरे ती मारू शकेल, पण एका कुमारी मुलीपासून, लहान मुलीपासून मला कसलं भय.
म्हणजे पुरुष माणूस, म्हणजे तो कुमारी बालिका हा क्लॉज टाकण्याचा विसरला का त्याने विवाहित पुरुष मारू शकणार नाही, विवाहित स्त्री विवाहित स्त्री मारू शकणार नाही, हे वरदान त्यांनी मागितले.
नाही, विवाहित पुर स्त्री, कारण ती पण स्ट्रॉंग असू शकेल एखाद्या वेळेला. मागितला. पण त्याच्यामध्ये ब्रह्माजींनी तरी असं हे सांगतात की ब्रह्माजींनी तरी त्याला सांगितलं की मग एक मुलगी मारू शकेल. म्हणे आता एवढे सगळे जर मला मारू शकणार नाही तर मला एक साधी <chuckles> मुलगी, छोटीशी मुलगी मला काय मारणार आहे, आणि माझ्याकडे तरी एवढं बळ आहे म्हणून.
मुलगी काय मार, <laughs> छोटीशी,
म्हणून मग तो तो म्हटला की ठीक आहे, तिच्यापासून मला काहीही भय नाही, असं तो खूप अहंकारमध्ये गेला. आणि मग तो म्हणाला की ठीक, ती तो क्लॉज तुम्ही काढला तरी चालेल की मला तुम्ही हे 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 असंच वरदान देऊन टाका.
ठीक आहे, वरदान देऊन टाका, ॲक्सेप्टेड.
ब्रह्माजी हसले, त्यांनी वरदान दिला, तथास्तु म्हणाले. मग नंतर ज्या वेळेला अजून त्यांचेही कोण असतील ज्योतिष वगैरे असं तसं, तर त्यांनी याला सांगितलं की तुला कुमारी मुलीपासून भय आहे. मग ह्याचा दुष्टपणा इतका वाढला की त्याने सगळ्या ज्या कुमारी मुली होत्या त्या वरदानानंतरच्या, पहिले तर तो मुलींच्या हत्या करायला लागला की मुलगीच राहणार नाही तर कुठून. बरं मग थोड्याशा ज्या मोठ्या होत्या तर त्यांची तो जबरदस्ती लग्न लावून द्यायला लागल्या, अशा पण कथा आहेत. आणि तरी पण आता ही जी कुमारी आहे हिने कुठे जन्म घे मग पार्वती माताने जन्म घेतला तो कन्याकुमारीमध्ये एका फॅमिलीमध्ये, आणि मग तिथून ती मोठी झाली आणि मग त्याच्या गुप्तचरांकडनं सगळं हे केलं, कारण हे सगळं तो भारतभर शोधत होता, अख्ख्या जगामध्ये शोधत होता, भारताच्याही पुढे, कारण पूर्वी सनातन खूप मोठा एरिया होता, त्याच्यामुळे फक्त असा आपण जो आता भारताचा नकाशा बघतो एवढा विस्तार अखंड होता असं.
त्याचा बरोबर, त्याचा विस्तार अखंड भारताचा होता, बरोबर.
कारण रामायणामध्ये पण म्हणलं तो अँडीज आणि ईस्ट या दोन्ही जे ईस्ट आणि वेस्ट आहे ते, ते पूर्वी एकत्र हे होते, किंवा रशिया आणि खाली अंटार्क्टिका हे सुद्धा अम, रा हं, कारण सर्च ऑपरेशन होते ते ते त्या लोकांना माहीत होते, कारण रामायणामध्ये पण संदर्भ मिळतात ना, की ते अ, रशियाचे टोक किंवा अ, खाली अंटार्क्टिकापर्यंत अ, वानर सीतेला शोधायला गेले होते.
अच्छा, म्हणजे अख्ख्या ह्या एरियामध्ये त्यांनी सर्च ऑपरेशन चालू केलं,
त्यामुळे ह्या लोकांसाठी जग हा एकच नकाशा होता त्यावेळेस. फक्त भारत असं टिपिकल जो आपल्याला असं वाटतं की आपल्याकडचा माणूस आहे म्हणून, तर तसं नव्हतं ते. त्यामुळे ते सगळे शोधत होते. तर त्यांना कोणीतरी असं हे झालं की तुम्ही अ, कन्याकुमारीमध्ये एक मुलगी आहे. पण मग त्याने तोही प्रयत्न केला की तिच्या आईवडिलांना धमकावून की नाही तुला हे मारायचं आहे म्हणून असं, अ, म्हणजे ह्या मुलीला मारायचं किंवा हिचं लग्न लावून द्या असं, कुमारी राहणार नाही असं.
म्हणजे ती कुमारी राहणार नाही. हम्म.
पण तो हे नाही झाला. मग नंतर ते सर्कमस्टन्सेस त्यांचे असे आहेत गेले की कुमारी स्वतः अ, अस्त्र हातात घेतलं. ती ॲक्च्युली नॉर्मल मुलगी होती, पण ते अशाही स्टोरीज आहेत की स्वतः अ, गणेश, कार्तिकेय, नंदी यांनी तिला अ, युद्धकला शिकवली.
ओके.
अ, अ, म्हणजे अ, वेश बदलून आणि हे करून असं वे तिला युद्धकलेमध्ये निपुण केलं, ट्रेनिंग दिलं आणि नंतर हां, म्हणजे एक मुली जी जी न- खेळणारी मुलगी आहे तिला कुठून भाला तलवार हे ते अ, येणार.
बाणासुराचे वेगवेगळी रूपं घेऊन तिला युद्धकलेमध्ये, युद्धशास्त्रामध्ये निपुण केलं, ट्रेनिंग घेतलं, कारण त्यांना माहिती होतं की बाणासुराचा वध हिच्याकडनंच करणार आहोत आपण.
पण तिच्या जात्यात शक्ती भरपूर होती आणि अ, पार्वतीचं जे गुणच आहेत ना की ती अ, प्रचंड बुद्धिवान पण तेवढीच, शक्तिशाली पण तेवढीच आणि तपश्चर्यासाठी परसिवरन्स पण भरपूर. त्याच्यामुळे ती ह्याच्यामध्ये सहज सहज शिकत गेली आणि मग ते प्रॉपर त्यांचं युद्ध झालं. मग तिने बाणासुराला मारलं असं. पण या सगळ्यामध्ये कोणाही तिची श- अं, हे नाही म्हणजे मदत करायची नाही असं एक होतं. मग त्यामुळे मग आता पुढे काय, कारण ती कुमारी आहे ना, त्याच्यामुळे मग ती झाली कन्याकुमारी असं.
कुमारिका होती. हा,
तर तिचं नाव कुमारी म्हणून कन्याकुमारी असं हे या गावाचं नाव पडलं.
अच्छा, कन्याकुमारी.
आणि इथे पार कन्याकुमारी मातेचं मंदिर पण आहे. स्वयं त्याचा जो अ, च- क- चरणांचे ठसे आहेत तर ते सुद्धा अ, आहेत इथे एका शिलेवरती. जसे आपल्याला श्रीलंकेत सापडतात तसे इथेही आहेत. म्हणजे प्रॉपर आज आम्ही बघितलं खरंच ते तसं अ, पायाचा म्हणजे लेडीज पाय पायाचं ते चिन्ह आहे तसं आहे. आणि मातेचं मंदिर खूपच सुंदर आहे.
आणि हे पदचिन्ह जे आहे ते स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल तिथं तो स्ट्रक्चर उभा केलेला आहे, त्याच्या तिथं ते पूर्ण मंडपममध्ये ते स्टोअर केलेलं आहे.
विवेकानंद स्मारक.
तुम्ही आत त्या ठिकाणी आपण कन्याकुमारी मातेचे पदचिन्ह पाहू शकता. ते खूप छान तिथं त्यांनी प्रिझर्व केलेलं आहे आणि तिथं त्याचं दर्शन घेतलं की खूप मनाला शांतता लाभते.
आणि खरंच एनर्जी वाईज प्रचंड व्हायब्रंट आहे हे मंदिरही खूप छान आहे.
मूर्तीचं काय वैशिष्ट्य जाणवलं तुम्हाला?
आणि मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीच्या नाकामध्ये एक डायमंड आहे की असं सांगतात की तो जो डायमंड पूर्वी नुसतंच मंदिर होतं, ओपन होतं, पण तो जो डायमंड आहे तर तो रात्रीचा इतका चमकायचा तर त्याच्याने ते जे बोटीत जायचे आपले नावाडी, तर त्यांच्या बोटी तिथल्या दगडांना आपटायच्या आणि ते जायचे.
खलाशी वगैरे, हा.
त्यामुळे मोठी भिंत बांधली गेलेली आहे. ॲक्च्युली ते त्याच्यासाठी बांधली गेलेली आहे. तर प्रचंड सुंदर मंदिर आहे. इवन गाभाऱ्यामध्ये पण फक्त लामण दिवे आहेत, दुसरं कोणतंही आपलं नॉर्मल लाईट सोर्स नाही आहे.
लाईट सोर्स नाही.
तरीही देवीची प्रतिमा, प्रत्येक मुखमंडल इतकं सुंदर दिसतं आणि बारीक बारीक डिटेलिंगसुद्धा दिसतात. प्रत्येक गोष्ट चमकत असते. खूप सुंदर आहे चेहरा तर खूप सुंदर आहे. नक्की बघायला पाहिजे आणि आशीर्वाद घ्यायला पाहिजे अशी जागा आहे ही.
तर ही होती कन्याकुमारीची कथा. धन्यवाद. Thank you doctor Vrushali.
धन्यवाद.